Makar rashi या राशीचा स्वभाव एक विचित्र गूढतेने भरलेला असतो. ही व्यक्ती दिसते तितकी थंड आणि स्थिर नसते. तिच्या आत खोलवर खोलवर चाललेली एक युद्धभूमी असते, जी फार थोड्यांना दिसते. Makar राशीचा एक ठाम नियम असतो, मी माफ करू शकतो पण विसरू शकत नाही. कधी काळी कुणीतरी त्यांच्या भोळ्या विश्वासाचा फायदा घेतलेला असतो, कुणीतरी त्यांचं नाव बदनाम केलेलं असतं अथवा त्यांचं श्रेय दुसऱ्याने लाटलेलं असतं. आयुष्याच्या एखाद्या टप्प्यावर त्यांनी शांतपणे अन्याय सहन केलेला असतो, कुणालाही दोष न देता, पण त्यांचं अंतरंग हे कायम लक्षात ठेवतं. Makar राशीला नियतीने नेहमीच परीक्षा घेतल्यासारखं वाटतं. वाटतं मी इतकं प्रामाणिक राहूनही का दुःख सहन करत आहे. पण परमेश्वराला एक गोष्ट माहीत असते, Makar rashi ही सहनशील असते पण दुःख विसरणारी नसते. आता वेळ जवळ आली आहे एक जुना हिशोब पूर्ण होण्याची, एक दडपलेली वेदना उलगडण्याची आणि Makar राशीच्या अंतर्यामी उभ्या असलेल्या न्यायाच्या देवतेने आपली तलवार उचलण्याची. दोन हजार पंचवीस सालाच्या उत्तरार्धात शनी, गुरु आणि मंगळ यांचे जे ग्रह संयोग तयार होत आहेत ते Makar राशीच्या आयुष्यातील सहनतेला उत्तर देणारा काळ सुरू करत आहेत. जे शांत होते ते आता जागृत होणार आहेत. जे पाठी फिरले ते पुन्हा तुमच्याकडे वळणार आहेत. पण ह्यावेळी उत्तर तुमच्याकडे असेल आणि निर्णयाची वेळ परमेश्वराकडून येणार आहे. जुना हिशेब कोणता आहे? Makar राशीच्या आयुष्यात एक काळ असा असतो जेव्हा त्यांच्यावर इतरांनी केलेली अन्यायाची वागणूक फक्त एक प्रसंग नसते, ती त्यांच्या अस्तित्वावर एक काळी छाप बनते. हा जुना हिशोब म्हणजे फक्त भूतकाळातील घटना नाही, तर मनावर कोरलेली खोल जखम आहे, जी इतकी खोलवर रुजलेली असते की त्यांचं दुःख शब्दात मांडता येत नाही. कधी काळी घेतलेला कोणाचा तरी कटू निर्णय, एखाद्या प्रिय व्यक्तीने केलेला विश्वासघात, स्वतःच्याच घरात मिळालेली उपेक्षा, कधी एखाद्या स्वप्नाचं विघटन, हे सगळं Makar राशीच्या शांततेत गढून गेलेलं असतं. पण या वेदनांमध्ये एक आग असते, एक हिशोब जो Makar व्यक्ती सहनशीलतेने मनात साठवत राहते. या जन्मातही हा हिशोब पूर्ण व्हायचा आहे आणि दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात तो क्षण जवळ येत आहे. कोणते ग्रह करत आहेत निर्णय? ग्रह फक्त आकाशातील चमकते बिंदू नाहीत, ते आपल्या कर्माचा आरसा आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये Makar राशीच्या डोक्यावर एक अद्भुत पण निर्णायक योग तयार होत आहे. शनी न्यायाचा देव Makar राशीचाच अधिपती आहे. आता तो मकरेच्या कर्मक्षेत्रात बसून निर्णय देतो. जो कर्म करतो त्यालाच फळ मिळेल. गुरु ज्याचा आशीर्वाद आयुष्याला दिशा देतो.
तो आता Makar राशीच्या आत्मिक आणि सामाजिक क्षेत्रात शुभ ऊर्जा देतोय. मंगळ जो संघर्ष आणि निर्णयाचा प्रतिनिधित्व आहे, तो आता Makar राशीला गप्प बसू देणार नाही. आतापर्यंत सहन केलेलं सगळं बाहेर फोडायला लावणार. हे ग्रह Makar राशीची दशा, अंतर्दशा आणि गोचरात असा त्रिवेणी संगम तयार करत आहेत की ज्यांनी तुमचं शोषण केलं त्यांना त्यांच्या कर्माचं उत्तर द्यावं लागणार आहे. Makar rashi आता कोण आहे तो तुमचा जुना शत्रू. जुन्या हिशोबांचा संबंध केवळ उघड शत्रूंशी नसतो, तो कधी कधी घरातील, मनातील किंवा कधी काळी हृदयात बसलेल्या व्यक्तीशी असतो. Makar राशीच्या आयुष्यात अशा व्यक्ती येतात ज्या प्रेमाच्या मुखवट्याखाली धोका लपवून असतात. कदाचित एखादा नातेवाईक ज्याने वारसा नाकारला, जुना मित्र असू शकतो ज्याने यशाच्या क्षणी पाठ फिरवली, अथवा एखादा सहकारी ज्याने तुमच्या कष्टाचं श्रेय स्वतः घेतलं. कधी कधी तो शत्रू तुमच्याच मनातील भीती, अपराध भावना किंवा न्यूनगंड देखील असतो. दोन हजार पंचवीसच्या ग्रहसंयोग या सगळ्यांना समोर आणणार आहे आणि हा काळ केवळ त्यांच्या मुखवट्यांना फाडणारा नसून Makar राशीला त्यांच्यापासून कायमचं मुक्त करणारा ठरणार आहे. हिशोब फक्त बाहेरचाच नाही, अंतर्मनातलाही आहे. काही हिशोब आयुष्याशी नसतात, ते आत्म्याशी असतात. Makar राशीने खूप वेळा स्वतःलाच दोष दिलेला असतो. मी का गप्प बसलो, मी का नाही लढलो, मी का इतका सहन केलं, अशा प्रश्नांची साखळी त्यांना आतून पोखरत असते. पण दोन हजार पंचवीसचा उत्तरार्धात हे वर्ष एक आत्मप्रबोधन घेऊन येत आहे. शनी आणि गुरु एकत्र सांगत आहेत, हे तुझं अपराध नाही, हे तुझं शौर्य आहे. Makar rashi आता स्वतःला माफ करणार, स्वतःच्या मर्यादांवर विजय मिळवणार आणि हेच खरे कर्म हिशोबाचे पूर्णत्व ठरणार आहे. हिशेब पूर्ण होण्याची वेळ, तारखा आणि कालखंड पाहता या हिशोबाची वेळ एका वळणावर येऊन उभी आहे आणि त्या विशेष ग्रहयोगानुसार असणार आहेत. श्रावणात सोळा जुलै ते चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनी मंगळाचा योग संघर्ष उफाळून येईल, जुने मुद्दे उघड होतील. भाद्रपद ते आश्विन महिना म्हणजे ऑगस्ट शेवट आणि ऑक्टोबर गुरुचा आशीर्वाद निर्णय प्रक्रियेला दिशा देतील. मार्गशीर्ष महिना म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीस हिशोब पूर्ण होण्याचा कालखंड. ज्यांनी तुमचा रस्ता अडवला त्यांना आता थांबवलं जाईल. या काळात Makar राशीला जरी भावनिक आव्हानं आली तरी त्यामागे मोक्ष आणि न्याय लपलेला असेल. या काळामध्ये Makar राशीच्या लोकांनी शक्तिशाली मंत्रांचा उच्चार करावा आणि चांगले आचरण ठेवावं. Makar राशीला हा संघर्ष जिंकण्यासाठी आध्यात्मिक आयुध वापरावी लागतील. केवळ कृती नाही तर शुद्ध विचार आणि संकल्प शक्तीही हवीच. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी शनिवारी उपवास करावे, काळे वस्त्र परिधान करावे, लोखंडी वस्तूंचं दान करावं.
आणि गुरुवारी ओम ब्रूम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करावा आणि गुरुवारी हळदीचं तिळात तेल दीपक लावावा. मंगळवारी ओम क्राम क्रीम क्रोम स भौमाय नमः किंवा मंगळवारी लाल फूल आणि गूळ दान करावे. दररोज सकाळी दहा मिनिटं ध्यानधारणा करावी आणि म्हणावे, मी मुक्त आहे, मी समर्थ आहे या संकल्पाने. हे उपाय केवळ ग्रहांना प्रसन्न करत नाहीत, तर तुमचं अंतरंग जागृत करतं आणि हिशोब फक्त पूर्ण होत नाही, तर तो शांतीत रूपांतरित होतो. Makar राशीच्या शांततेमागचं वादळ आता उघड होणार आहे. Makar rashi हे फक्त एक चिन्ह नाही, ती एक यात्रा आहे, कर्माची, सहनशीलतेची आणि अखेरच्या न्यायाची. आजवर तुम्ही खूप काही गिळून घेतलं, बोलले नाही, पण सहन केलं. तुमच्यावर अन्याय झाला, पण तुम्ही रडत न बसता आयुष्य पुढे नेत राहिलात. पण आता ब्रह्मांडाने स्वतः पुढाकार घेतलाय, तुमच्या शांततेच्या किमतींचा हिशोब मांडलाय. दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात येणारे ग्रह संयोग म्हणजे तुमच्या कर्मांचं उत्तर. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांना आता त्यांच्या कर्माचं फळ मिळणार आहे, तेही ब्रह्मयोगाच्या माध्यमातून. जिथे न्याय थांबत नाही तो पूर्ण होतो. हा काळ केवळ सुडाचा नाही तर मुक्ततेचा आहे. हा काळ केवळ न्याय मिळवण्याचा नाही तर स्वतःला समजून घेण्याचा आहे. हा काळ केवळ दुसऱ्यांना हरवण्याचा नाही तर स्वतःला जिंकण्याचा आहे. Makar राशीचे लोक आयुष्यभर शांत सेनापती असतात. ते रणात उतरतात तेव्हा गाजवायलाच. आता वेळ आली आहे की तुम्ही तुमचं जीवन, तुमची ऊर्जा, तुमची सत्यता आणि तुमचं स्वाभिमान परत मिळवावं. कधी काळी ज्याने तुमचं मौन दुर्बलता समजली त्यांना ब्रह्मांड दाखवेल की मौनातही आक्रोश असतो आणि संयमातही एक प्रचंड शक्ती असते. तुमचा जुना हिशोब पूर्ण होणार आहे आणि यावेळी तो तुमच्या हातून नव्हे तर नियतीच्या न्यायालयातून होणार आहे.